तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
सर्व स्त्रियांमध्ये स्थित नारी शक्ती ही आदिशक्ती जगदंबेची एक अशी शक्ती आहे की त्या शक्तीसमोर विश्वातील सर्व शक्ती प्रभावहीन होतात. जर नारी शक्ती एकत्र आली आणि त्यांनी निर्धार केला की कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत nashik शहरातील nashik पूर्व विधानसभेवर भगवा फडकवायचा म्हणजे फडकवायचाच, तर मला खात्री आहे की नारी शक्तीला कोणीही पराभूत करू शकणार नाही. त्यासाठी तुम्ही सर्वांनी आजपासून नियोजनबद्ध पद्धतीने कामाला लागा आणि उद्धव ठाकरेंचा हात बळकट करण्यासाठी कंबर कसून कामाला लागा, असे आदेश Shivsena नेते रवींद्र मिर्लेकर यांनी दिले आहेत. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पूर्व विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख आणि पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा शहरातील पंचवटीत आयोजित करण्यात आला होता. यावेळी रवींद्र मिर्लेकर बोलत होते. प्रारंभी कार्यक्रमाचा शुभारंभ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. त्यानंतर शिवसेनेचे उत्तर Maharashtra समन्वयक रवींद्र मिर्लेकर यांचे स्वागत पंचवटी विभागाच्या वतीने विधानसभा प्रमुख शैलेश सूर्यवंशी व सहकाऱ्यांनी केला. त्याचबरोबर nashik रोड विभाग व महिला आघाडी व युवा सेनेच्या वतीनेही त्यांचा सत्कार करण्यात आला. मेळाव्यात Shivsena महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख स्वाती पाटील यांच्या माध्यमातून मतदारसंघातील शेकडो महिलांनी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. मंचावर उपनेते सुनील बागुल, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, केशव पोरजे, प्रशांत दिवे, बालम शिरसाट, राहुल ताजनपुरे, शैलेश सूर्यवंशी, मामा राजवाडे, अजय बागुल, राहुल दराडे, Kiran डहाळे, वैभव ठाकरे, हर्षद पटेल, योगिता गायकवाड, स्वाती पाटील, मधु पाटील, शोभा दिवे, विशाल कदम, मसूद जिलानी, स्वप्नील आवटे आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपमहानगर प्रमुख सुनील निरगुडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन नंदू वराडे यांनी केले. Janmat_Marathi न्यूजकरता bureau chief R R Patil.
जबाबदारी न्याय हक्काची.